नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कुरकुरीत कांदा भजी. बाहेर पाऊस पडू लागला, अशा वेळेला आपल्याला भजी खावंसं वाटतं ना. आज आपण अशी कुरकुरीत कांदा भजी, त्यासोबत सिंहगडमध्ये मिळते तशी चटणी आणि तळलेली मिरची. चला तर कसं करायचं ते पाहूया.
कांदा भजी करण्यासाठी लागणारं साहित्य, कांदे मी 3 कांदे घेतले आणि त्याला असं पातळ काप करून घेतलेला आहे आणि हे सगळे काप असे वेगळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक 5-6 मिरच्या उभे चीर करून घेतलेले, हे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आणि लागणार आता इतर साहित्य, 2 चमचे तांदळाचं पीठ, धने अर्धा कच्चा असं ठेचून घेतलेलं आहे अर्धा चमचा, ओवा एक अर्धा चमचा, हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, बारीक चीर करून घेतलेली आहे, कोथिंबीर कापून घेतलेला आहे, जिरे एक अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ 1-2 चमचेच वापरायचं आहे आणि बेसन त्याला लागेल इतकंच घ्यायचं आहे आणि तळण्यासाठी तेल. एवढ्या साहित्यामध्ये आपण कुरकुरीत कांदा भजी करायचा आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आपण गरमागरम कांदा भजी करूया. कांदा असा हाताने सुटा करून घ्यायचा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि हे पूर्ण चोळायचं आहे ना. त्यामध्ये कोथिंबीर आणि हे जिरे हाताने चुरून टाकायचं, ओवा पण चुरून टाकायचं, म्हणजे त्याची चव छान उतरते. धने मी हे ठेचून घेतलेले थोडंसं. त्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक काप करून आपल्या आवडीनुसार घ्या. परत हे मिश्रण हाताने छानसं चोळून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे मीठ मसाला सगळा. त्यानंतर काही जण हे भिजवत ठेवतात, पण आपण हे लगेच करायचं आहे. यामध्ये 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, कुरकुरीतपणा येतो. परत हे सगळ्याला लावून घ्यायचं. मी आता गॅसवरती तेल तापवायला ठेवलेलं आहे. हे अगदी पटकन करायला सोपं जातं या पद्धतीनं, अगदी गाड्यावर जसं मिळतं तसं याची चव येते. हे तांदळाचं पीठ सगळीकडे चोळून झालं की त्यामध्ये मावेल इतकंच बेसन पीठ घालायचं आहे आपण. आधी थोडंसं घालायचं, थोडं थोडंच घालत राहायचं, एकदम नाही घालायचं, नाहीतर गाठी होतात आणि तोंडात नाही चांगलं लागत ते.
यामध्ये अगदी कणभर मीठ घालायचं. मीठ आपण आधी घातलेलं आहेच, पण बेसन पिठाला आणखीन थोडंसं लागण्यासाठी थोडंसंच घालायचं. आणि हे परत असं चांगलं चुरून घ्यायचं हाताने दाब देऊन. लागेल तसं लागेल तसं त्यामध्ये पीठ घालायचं परत. या पद्धतीनं त्याला पीठ प्रत्येक कांद्याच्या फोडींना पीठ लागण्या इतपत हे पीठ घालत राहायचं. या पद्धतीचं हे पीठ याला सगळीकडे लागलं पाहिजे असं करून घ्यायचं, म्हणजे हे कुरकुरीत भजी तयार होतं. आणि आपल्याला एक वाटी पीठ घेतलं होतं, त्यातलं एवढं पीठ शिल्लक राहिलंय. आणि हे आता घालताना अगदी जसं उचलायचं आणि थोडंसं टाकायचं, म्हणजे कुरकुरीत राहतात आणि मध्ये मऊ राहतात असं होतात हे. आपण आता तळून
गॅसवरती एक कढई ठेवायचं, त्यामध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता हे मिरच्यांना चीर दिलेलं आहे आणि ते यामध्ये ठेवायचं. लगेच उचलायचं ते, म्हणजे छान लागतात हे भजी बरोबर. हे तेल गळून एका ताटलीत काढायचं आणि त्यावरती थोडंसं गरम असतानाच मीठ टाकायचं, म्हणजे हे छान वाटतं तसं. या पद्धतीनं मीठ टाकून घ्यायचं. आता तेल तापलेलं आहे, गॅस बारीकच राहू दे, मध्यम राहू दे. आणि यामध्ये हे थोडं थोडंसंच घ्यायचं, जास्त मोठं नाही घ्यायचं आणि पसरून टाकायचं, म्हणजे कुरकुरीत कांदा भजी होतात हे. जास्त पसरवत बसायचं आणि छोटे छोटे टाकायचे, नाहीतर मध्ये कच्चे राहतात. या पद्धतीने हे टाकून घ्यायचे. दोन्ही बाजू छानसं तळून झाले. हे भजी भिजवताना आपण पाण्याचा अजिबातच वापर केला नाही, कांद्याचं जे पाणी सुटतंय त्यामध्येच हे भिजवलं गेलंय आणि हाताने दाब देऊन ते केलेलं आहे आणि लगेच तळायला घेतलंय, त्यामुळे असं कुरकुरीत कांदा भजी तयार होते.
आता ह्या कुरकुरीत कांदा भजीबरोबर खायला आपण चटणी सिंहगडमध्ये जशी मिळते ना अगदी त्याच पद्धतीने करण्यासाठी मी कांदा एकदम बारीक कापून घेतलाय. याच्याने एकदम असं बारीक होऊ शकतं. मी हे बारीक कापून घेतलेलं कांदा, त्यामध्ये चवीनुसार थोडंसंच मीठ घालायचं, काश्मीरी लाल तिखट एक अर्धा चमचा, पूर्ण सगळं घोटून घ्यायचं. एकदम लाल दिसायलाच फक्त छान दिसतं ते लालसर काश्मीरी लाल तिखटाचं. आणि कोथिंबीर थोडंसं आणि त्यामध्ये तेल, तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं. हे असं छान असं घोटून घ्यायचं आणि हे असं चटपटीत ही चटणी आपण कांदा भजी बरोबर द्यायचं. अशी तयार झालेली कुरकुरीत कांदा भजी आपण हे बघा केवढी छान झाली आहे. हे आपण टोमॅटो सॉस, हे सिंहगडमध्ये मिळते तशी चटणी चटकदार आणि ब्रेड सोबत सर्व करू शकतो. आणि त्यासोबत ही झणझणीत मिरची, बस खूप छान लागते. तुम्ही करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. धन्यवाद.